लोकसभा निवडणुकींच्या रणधुमाळीत कोण कधी काय बोलून जाईल याचा काहीही नेम नाही. कोणी जाणीवपूर्वक बोलतं तर कोणी चुकून जीभ घसरल्याची सारवासारव नंतर करतं. शिया वक्फ बोर्डाचे प्रमुख Waseem Rizvi यांचं असंच एक प्रियंका गांधींवरचं आक्षेपार्ह वक्तव्य सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. पाहुयात त्यावरचा हा खास रिपोर्ट.
Waseem Rizvi यांचं प्रियंकावर आक्षेपार्ह विधान. प्रियंका गांधी अत्यंत देखण्या, त्यांनी राजकारणात येण्याची गरज नव्हती, त्यापेक्षा त्यांनी मनोरंजन क्षेत्रात यायला हवं होतं. त्यांना मी जफर खानच्या सुनेची भूमिका दिली असती. क्षेत्र चित्रपट असो की राजकारण, दोन्ही क्षेत्रांमध्ये चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारचे लोक असतात. आता ही मंडळी उघड उघड काहीच करत नाहीत, तर काहीसा आडोसा घेऊन आपले इप्सित साध्य करत असतात. आम्ही इथे बोलत आहोत शिया वक्फ बोर्डाचे प्रमुख Waseem Rizvi यांच्याविषयी आणि त्यांनी केलेल्या प्रियंका गांधींवरच्या एका आक्षेपार्ह वक्तव्याविषयी. आधी पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
प्रियंका जी खूबसूरत हैं, उनको राजनीति में आने की नहीं थी। अगर वो पहले आ जाती हैं इस फील्ड में तो हम जो राम जन्मभूमि हमने पिक्चर बनाई है उसमें जफर खान की बहू का रोल हम उनको जरूर।
इथे वसीम यांचं बोलणं वरवर प्रियंका गांधींचं कौतुक जरी वाटत असलं तरी त्यांचा रोख मात्र वेगळाच आहे, कारण त्यांनी त्यांच्या बोलण्यात जफर खानचा उल्लेख केलाय. पाहूयात हा जफर खान आहे तरी कोण? मौलाना जफर खान हा एक क्रूर कर्मा, आपल्या सुनेचं शोषण करणारा व्यक्ती, एक कथित पाकिस्तानी एजंट. राम जन्मभूमी प्रकरणात भारतातील मुस्लिम बांधवांना भडकवण्याचं काम त्यांनी केलं. कालांतरानं खरा चेहरा समोर आल्यावर त्यानं भारत देश सोडला. अशा चारित्र्याच्या जफर खानच्या सुनेची भूमिका हे रिझवी महाशय काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधींना ऑफर करणार होते म्हणे. त्यांच्या या वक्तव्यामुळे अपेक्षित खळबळ ती माजलीच, शिवाय फैजाबादमध्ये वसीम यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा देखील नोंदवण्यात आलाय. त्यामुळे राजकारण पूर्वी सुद्धा व्हायचं, मात्र समोरच्या स्त्रीचा सन्मान करत लक्ष्मण रेखा पाळल्या जायच्या. आता वसीम रिझवीच्या रूपानं त्याही ओलांडल्या जात आहेत आणि राजकारण इतक्या नीच पातळीवर गेलेलं आहे. नितीन माधवसह bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.